तर या औरंगजेबाच्या दरबारामध्ये महाराजांसाठी मानाची वस्त्र येतात. तिथं जो आहे तो औरंगजेब बसलेला आहे. महाराजांसाठी मानाची वस्त्र आलेली आहेत, पण महाराज अधिकच क्रोधामध्ये येतात आणि अधिकच क्रोधामध्ये आल्यानंतर स्वतःला हिंदुस्थानाचा बादशाह समजणारा, बघा बरं, 1000 किलोमीटर लांब पुण्यावरून इथं महाराज आलेले आहेत, स्वतःला हिंदुस्थानाचा बादशाह समजणारा. महाराज काय करतात हे समजून घ्या. महाराज काय करतात तर ज्या दरबारामध्ये वर मान करून बघायला परवानगी नव्हती, मोठ्यानं बोलायला परवानगी नव्हती, एवढंच नाही तर ज्या दरबारामध्ये पाठ दाखवून जायला जमत नव्हतं त्या दरबारामध्ये या औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून महाराज उद्गारतात की मला तुझी मनसब नको, तुला मला मारायचंय ना तर मार, तुला मला कैद करायचंय ना तर कैद कर, पण मी तुझा चाकर होणार नाही. असं म्हणून महाराज जे या दरबारामध्ये त्या औरंगजेबाला दाखवून देतात की जो शिवाजी राजा तुम्ही ऐकला होता, शाहिस्ते खानाची बोटे कापल्यानंतर ऐकलेला शिवाजी राजा, फक्त औरंगजेबालाच नाही तर इथं दरबारात आलेल्या प्रत्येक सुभेदाराला, इथं याला त्याला मुजरा घाललेल्या प्रत्येक माणसाला आता कळतं की स्वातंत्र्य मुलुकाचा स्वराज्य उभारणारा शिवाजी राजा काय. महाराज तडाख्यानं त्याला त्याचा मुजरा फेटाळून, त्याचं ते वस्त्र फेटाळून महाराज इथनं निघून जातात आणि इथनं निघून थेट महाराज जे ते इथनं बाहेर पडतात आणि बाहेर पडल्यानंतर रामसिंगाला औरंगजेब पाठवतो. औरंगजेबाचा झालेला अपमान आता पूर्ण भारतानं बघितलेला आहे.